एकता मित्रमंडळ बहुउद्देशीय सामाजिक संस्था एम्प्लॉयमेंट चौक येथे प्रत्येक वर्षी श्री संत Sevalal Maharaj जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. महाराजांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना माजी महापौर अलकाताई राठोड, माजी नगरसेविका शैलजाताई राठोड, माजी नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे, विजय उमाकांत राठोड, एकता मित्रमंडळ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक जॉन अण्णा फुलारे, युवराज चव्हाण, पिंटू चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी Sevalal Maharaj यांच्या प्रतिमेचे पूजन प्रेमसिंग राठोड, माजी पी एस I Tukaram Rathod यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बंजारा समाजातील अनेक पदाधिकारी व महिला उपस्थित होत्या.
गेली दहा वर्षे झाले Maharashtra शासनाच्या आदेशानुसार संत सेवालाल महाराजांची जयंती आम्ही पूर्ण देशभर साजरा करतोय. त्याच निमित्ताने ह्या ठिकाणी एकता ग्रुपच्या माध्यमातून आमच्या धडाडीच्या नेत्या श्रीदेवीताई आणि जॉन अण्णा यांच्या बरोबरीने आमचे संजय भाऊ राठोड आणि त्यांच्या स-, सगळ्या मित्रपरिवार एम्प्लॉयमेंट चौका चौकामध्ये सेवालाल महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करतो. दोनशे शहाऐंशीवी जयंती आम्ही आज ह्या ठिकाणी साजरी करतोय. आताच जॉन अण्णांनी सगळी माहिती या ठिकाणी दिली. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या माजी नगरसेविका शैलजाताई, आमच्या मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष युवराजजी चव्हाण, उपाध्यक्ष माजी अध्यक्ष आमचे पिंटू राठोड, आमच्यासोबत नेहमी, अ, राहणारे आमचे प्रेमभाऊ राठोड आणि विजापूरहून आलेली आमची गायिका आहे, पहिल्यांदाच तिची ओळख होतीये, अ, कुमारी शिवण्या, सर्व आमचे सन्माननीय मान्यवर नाम पवार, सगळ्यांची नावं माहीत नाही, आमचे सर्व समाजातील सन्माननीय बांधव, जॉन, जॉन अण्णा मनापासून आणि श्रीदेवी ताईंना मनापासून धन्यवाद दरवर्षी देतो आम्ही. आमचं काम आहे आणि आमचे तुकाराम मामा वगैरे ह्या ठिकाणी आहे. भोग लावतो समाजाच्या रीतिरिवाज जे आहेत पूर्वीपासून आणि त्या रीतिरिवाजाचं पालन करून आम-, पालन करतोय, त्यांचे आचार विचार आम्ही घेतोय आणि त्याच माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी सेवालाल महाराजांची जयंती साजरी करतोय. आणि ह्या माध्यमातून आम्ही सेवालाल महाराजांचे विचार जे संत महात्मे होऊन गेलेत, हा बहुजन समाजाला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण जे संत महात्मे आणि जे कोणी आपले मोठे, अ, पूर्वज असतील, ज्यांनी आपल्या समाजाच्या माध्यमातून आपल्याला शिकवण दिली आहे, त्या शिकवणीच्या माध्यमातून युवकांना आणि सर्व ह्या पिढीला जी प्रामाणिकपणे ह्या ठिकाणी रात्रंदिवस, अ, जे जानेवारीपासून सुरू करतात, तर फेब्रुवारी एंडपर्यंत.